बेपत्ता इसामाचा वाकी नदीवरील काळेगाव साठवण तलावात घेतला जात आहे शोध. 26 सप्टेंबर 2025 पासून नांदुरा बुद्रुक येथील इसम आहे बेपत्ता. मागच्या 2 दिवसात झालेल्या मुसळधार पावसामुळे सर्वत्र नदी नाल्यांना पूर आला असून यात अहमदपूर तालुक्यातील मौजे नांदुरा बुद्रुक येथील 80 वर्षीय शेतकरी ज्ञानोबा जटुरे शेताकडे जाऊन गेले आणि 26 तारखेला घरातून बाहेर पडले आणि एका तासात मुसळधार ढगफुटीच्या पावसाला सुरुवात झाली. संबंधित वयोवृद्ध शेतकरी घरी आलाच नाही. नेमकं यांच्या बाबतीत काय झालं हे नातेवाईक यांना कळायला मार्ग नाही. ही व्यक्ती कुठे पुरात वाहून तर गेली नसावी अशी शंका येत असल्याने आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या रेस्क्यू टीमकडून त्यांच्या वाकी नदीवरील काळेगाव साठवण तलाव शोध घेतला जात आहे. अद्याप तरी त्यांचा कुठलाच ठावठिकाणा सापडलेला नाही. या पथकातील कैलास सोनकांबळे, गायकवाड लाळे, त्यांचे सहकारी कर्मचारी यांचा शोध सुरू आहे.